काळी मैना.
काळी कोंबडी बाहेर राहिली.
मा कुठे माहिती?
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता पोल्ट्रीमध्ये दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आज आम्ही सकाळीच पिल्लं जे कोंबड्या आहेत सात वाजता सोडून देत असतो. तर आज दोन वाजले तरी पिल्लं का सोडलेले नाही, तर त्याचा इथे व्हिडिओ आहे. तर खूप जास्त गर्दी झालेली आहे पोल्ट्रीमध्ये आणि अशा पद्धतीने यांना आतमध्ये थांबवाय ना, कारण यांना आतमध्ये अजिबात राहूशी वाटत नाही आहे कोंबड्यांना. आणि मला माझा कोंबड्यांच्या आवाजाने ना माझा आवाज मला खूप कमी येतो, कारण कोंबड्यांचा जो आवाज आहे ना तो खूप जास्त मोठा आहे. तर मी किती आणखी किती मोठ्याने बोलणार आहे. तर तर तुम्ही बघू शकता कोंबड्या कशा आतमध्ये आहेत.
This is my कबूतर.
आहे का? कुठं अंडे आहे का? तर आता इथे पत्र्याच्या खाली इथे एक अंड दिलेलं आहे कोंबडीनी. रोज अंड देते कोंबडी. आणि आता <clears throat> अक्का आलेले आहेत पलीकडनं, अक्का येत आहेत पलीकडून. पोल्ट्रीमध्ये जे आहेत आतल्या बाजूनी पोल्ट्री लावलेली आहे, तर त्या येत आहेत मधून. आता या कोंबड्या सोडायच्या आहे. तू उतर खाली. काय हो? आ हा हा अरे जाते नारळ काढायचा तिकडून. तर आता कोंबड्याच्या इथे मकाचा जो भरडा आहे तो टाकून दिलेला आहे आणि पूर्ण कोंबड्या ज्या आहेत तिथे तुटून पडलेल्या आहे. तर चला आता आपण कोंबड्यांना बोलवूया. ते कोंबड्या कशा येतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला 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 चला. ए आर्यन, वरून नको जाऊ ना. अय स्पायडरमॅन, खाली वर जाई करते, जा जा ना मग.
<laughs> हा,
लय घाण आहे पण धुतलं तर तीस रुपये सगळं.
अंडे नाही ना?
अंडे आहे ना आतमध्ये बरेच आहे.
नाही नाही इकडे म्हणते मी.
इकडं नाही.
सोडा सोडा बरं, सोडा. नाही सोडा बरं, सोडा बरं, खाली खाली सोडा ना. ते एखाद्या वेळेस काय होतं, दाबला असेल तो.
पाणी पाच त्याला.
पाणी बंद झालं काय? आर्यन जा कॉक चालू करून यायचं. अहो त्याच्या पायाला जखम झाली अक्का. त्याला तिकडेच घ्या, साईडलाच घ्या. तुडवलं काय ना त्याला. हा घेतलं.
हा? काय बरं? हा? चालेल का? आणि तिथे काढायचं का? काय बरं? कोण आहे का? ना? कोण आहे का ते? देखो. ते नको. आता कसं देशील? ये तिकडून घेऊन. थांब थांब हा. आता मी कसं घ्यायचं? आता अंड घ्यायचं कसं? कॅच घेऊ का मग?
नको. पडायचे एखाद्या वेळेस पडलं तर कर.
हा, Thank you.
ए गपचीप बसा.
हा, हळूच ये. हा, पाहिले मी पण मग काय करायचं तिचं?
एका अंड्यासाठी एवढं रान नुसतं.
ते घेऊ का मी? आयरन घेईन एक अंड्याचं. घ्या तुम्ही तसंच.
ते भरेल बरं का पेरू.
हा, जाऊ द्या, घ्या ताई. पाण्याच कॉक चालू करायचं अरे ना. हळू ये, हळूच घेऊन जाई.
मी म्हणताय ना.
हा, जा मग नारळ आणतो का आतून?
नाही.
मग काय अंड बघ घेतो का नारळ घेतो बोल.
अंडा.
चल, असं हळूच घे. चल गेट उघडून दे आजीला, मी नारळ आणते तोपर्यंत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आम्ही पोल्ट्रीमधली दुपारची आमची वेळ अशी केलेली आहे. बागाला फवारणी मारून झालेली आहे आणि सकाळी आठ वाजताच फवारणी मारल्यानंतर आम्ही दोन वाजता कोंबड्या ज्या आहेत बाहेर सोडलेल्या आहेत. तर आम्हाला जसं फवारणी मारणाऱ्या काकांनी सांगितलं होतं की तुम्ही लगेच सोडू शकता, एक दोन तासामध्ये, एवढं काही होणार नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.